सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. कधी स्वतःला ऐकलंय का? आजचा दिवस तसाच आहे. जरा थांबायचा, डोळे मिटायचे आणि स्वतःशी मनापासून बोलायचं. आपण रोज जगतो, धावतो, पण आज स्वतःच्या मनातल्या त्या शांत कोपऱ्यात शिरायचंय, जिथं कुठलंच शोर नाही, फक्त तू आणि तू. आज निसर्ग तुमच्याशी संवाद साधायला तयार आहे. सकाळचं कोवळं ऊन अंगावर येईल तेव्हा जरा डोळे मिटा. त्या उन्हातही एक आपुलकी आहे तुम्हाला हळूहळू थोपटणारी. झाडांची सळसळ, वाऱ्यांची ओढ, पक्ष्यांचे आवाज, हे सगळं तुमच्यासाठीच आहे. आज कदाचित अचानक पाहुणे घरी येतील, घरात आवाज वाढेल, पण त्या गोंगाटात एक खास जिव्हाळा असेल. एखाद्या जुन्या आठवणीची चाहूलही लागेल. आईच्या हाताचं एखादं पारंपरिक जेवण, वडिलांची शांत नजर, भावंडांशी हसतमुख गप्पा, या छोट्याशा क्षणांमध्ये किती मोठं समाधान असतं, नाही का? आणि हो, एखादी छोटी सहल प्रिय व्यक्तीबरोबर ठरली असेल, हातात हात घेऊन निसर्गाच्या साक्षीने कुठे दूर गेला तर मग तिथं गंतव्य नाही, तिथं फक्त दोन हृदयांची नाळं जुळते. हा क्षण विसरू शकणार नाही असं काहीतरी आज घडणारच आहे. कामाच्या बाबतीतही तुम्ही काही विचार करत असाल. तुमचं काम, तुमचं पद्धत काहींना समजणार नाही आणि ते तसं सांगणारही नाही, पण ते ठीक आहे. प्रत्येकजण सगळं समजून घेईलच असं नाही. स्वतःची पद्धत स्वतःची प्रामाणिक आहे का याचा विचार करा. सुधारणा ही कमजोरी नाही, तीच तर खरी ताकद आहे. वेळेचा विचार मात्र खूप महत्त्वाचा आहे. वेळ निघून गेली की परत येत नाही, हे आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे. म्हणून प्रत्येक क्षण जपा. आजचा क्षण उद्याच्या यशाची पहिली पायरी असतो. घड्याळापेक्षा क्षणांची जाणीव महत्त्वाची असते. आणि आजचा सर्वात हृदयस्पर्शी क्षण, तुमचा जोडीदार. आज त्यांचं प्रेम जणू नवीन रंगात रंगलेलं वाटेल. त्यांची नजर जरा अधिक कोमल भासेल, त्यांचा स्पर्श जरा अधिक विश्वास देणारा. कधी कधी प्रेम व्यक्त न करता फार काही सांगून जातं. आणि आज तोच दिवस आहे. तुमचं नातं अधिक घट्ट होणार आहे. फक्त थोडं लक्ष द्या, थोडं समजून घ्या.
तुम्ही एक सुंदर प्रवासात आहात. रोज थोडं समजून घ्या, थोडं माफ करा, थोडं स्वीकारा आणि तुमचं जग अधिक सुंदर होईल. आयुष्य खूप मोठं नाही, पण ते प्रत्येक दिवशी नवीन संधी घेऊन येतं. आजचा दिवस त्या संधीला प्रेमाने, संयमाने आणि आत्मविश्वासाने मिठी मारा, कारण तुम्ही त्यासाठीच बनलेले आहात. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.